डॉक्टर म्हणजेच वैद्यकीय अधिकारी हा पेशा समाजात अत्यंत महत्त्वपूर्ण मानला जातो. वैद्यकीय अधिकाऱ्यांना धर्तीवरील भगवंतांचे रूप मानले जाते. मात्र जर हेच धर्तीवरील वैद्यकीय अधिकारी शैतानी रूपमध्ये आले तर काय होईल, असे काहीसे प्रकार Dharni तालुक्याअंतर्गत येणाऱ्या साद्राबाडी प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वैद्यकीय अधिकाऱ्यांसंबंधित घडला असून घटनेची माहिती समाजात पसरताच संबंधित वैद्यकीय अधिकाऱ्याच्या विरोधात निषेध व्यक्त केला जात आहे. प्राप्त माहितीनुसार एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय Dharni अंतर्गत चालविल्या जाणाऱ्या खारी येथील मुलींच्या आदिवासी आश्रमशाळेतील एका 12 वर्षीय चिमुकल्या विद्यार्थिनीला गेल्या बुधवारी ताप आल्यावर तिला जवळील साद्राबाडी प्राथमिक आरोग्य केंद्रात रुग्णवाहिकेद्वारे उपचाराकरिता पाठविण्यात आले होते. प्राथमिक आरोग्य केंद्र साद्राबाडी येथे उपचाराकरिता गेलेल्या चिमुकल्या विद्यार्थिनीने आपल्या आरोग्यासंबंधित माहिती तेथे उपस्थित असलेले वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अजय शंकर मालवीय यांना दिली. मात्र डॉक्टर अजय मालवीय या वैद्यकीय अधिकाऱ्याच्या मागे लपलेला शैतान जागा झाला आणि त्याने चिमुकल्या विद्यार्थिनीला लॅबमध्ये नेऊन तिच्यासोबत अश्लील चाळे करण्यास सुरुवात केली. चिमुकल्या विद्यार्थिनीला वैद्यकीय अधिकारी अजय मालवीय यांची वर्तणूक चुकीची वाटल्याबरोबर तिने याचा विरोध केला व ती रडायला लागली. चिमुकली विद्यार्थिनी खारी आश्रमशाळेत परत गेल्यानंतर तिने आपल्यासोबत घडलेला संपूर्ण प्रकार संबंधित शिक्षकासमोर मांडला. यावर संबंधित शाळा प्रशासनाने घटनेचे गांभीर्य लक्षात घेता संबंधित वैद्यकीय अधिकाऱ्याविरुद्ध पोलीस तक्रार करणे अपेक्षित होते. मात्र याउलट शाळा प्रशासनाने चिमुकल्या विद्यार्थिनीला प्रकरणाबाबत कोणालाही न सांगण्याबाबत दबाव टाकला व प्रकरण दाबविण्याचा संशयास्पदरित्या प्रयत्न केला. बुधवारी घडलेल्या प्रकरणाची संबंधित शाळा प्रशासनाकडून पोलीस तक्रार न झाल्याचे बघून चिमुकल्या विद्यार्थिनीने आपल्यासोबत घडलेला संपूर्ण प्रकार आपल्या पालकांना सांगितला. यावर चिमुकल्या विद्यार्थिनीच्या पालकांनी Dharni पोलीस स्टेशन गाठून गुरुवारी सायंकाळी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अजय मालवीयसह शाळा प्रशासनाविरुद्ध विनयभंग केल्याप्रकरणी लेखी तक्रार दाखल केली आहे. चिमुकल्या विद्यार्थिनीच्या फिर्यादीवरून Dharni पोलीस स्टेशन येथे अपराध क्रमांक 546/23 अंतर्गत कलम 354 पोस्को ॲट्रॉसिटी 34 अन्वये आरोपी साद्रावाडी प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अजय मालवीय, शासकीय आदिवासी मुलींची आश्रमशाळा खारीचे मुख्याध्यापक अतुल पांडे, शिक्षिका मंगला अतुल पांडे आणि शिक्षक रावसाहेब नगराळे यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस उपविभागीय अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Reena सदर प्रकरणाचा अधिक तपास करीत आहे.
बातमी लिहिस्तोवर सर्व आरोपी फरार असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. Dharni पोलीस निरीक्षक अशोक जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली आरोपींचा शोध घेणे सुरू आहे. खारी आश्रम शाळेतील शिक्षक आरोपी रावसाहेब नगराळे हे यापूर्वी सुद्धा लाचलुचपत विभागाच्या जाळ्यात अडकले होते. तसेच प्रकरणातील आरोपी शिक्षकांचा गेल्या अनेक वर्षापासून मेळघाटात प्रतिनियुक्तीचा खेळ सुरू असून नवनियुक्त प्रकल्प अधिकारी रिचर्ड यान्थन यांनी याबाबत माहिती घेऊन शिक्षकी पेशाला बदनाम करणाऱ्या शिक्षकांविरुद्ध कडक कायदेशीर कारवाई करण्याची सुद्धा तेवढीच गरज आहे. तसेच प्रतिनियुक्तीत आपली खऱ्या जागेवर पाठवून धडा शिकविण्याची गरज आहे. तस्मीन शेख, सुलेमान मेमन, जुगलकिशोर जयस्वालसह शकील अहमद, विदर्भ न्यूज, Dharni.